गणपती बाप्पा मोरया. आणि संध्याकाळचं टायमिंग, गणपती बाप्पा आमच्याकडे आलेले आहेत. सकाळी रांगोळी काढून झालेली आहे, छोटीशी काढली, गडबड गडबड सगळी गडबडी. आणि असं लायटिंग लावलं इकडे बाहेर. बारीक बारीक पाऊस चालूच आहे. आणि तुळशीजवळ दिवा लावून झाला, दिवा अगरबत्ती लावून झालेलं आहे सगळं. पाऊस तर पडतोच आहे, सारखा चालूच आहे. गाडी बाहेर ठेवली आहे. काल गणपती आणायला काढलेली गाडी ती तशीच बाहेर ठेवली. आणि असं इकडे हे बाप्पांसाठीचं डेकोरेशन लाईटिंग लावलं आहे आम्ही, घरात होतं ते. चला आता आतमध्ये आपले गणपती बाप्पा बघूया. तर इकडे नितीश बसला आणि ते आमचे बाप्पा. कसे आहेत, आहेत का मस्तपैकी सांगा. मातीची मूर्ती आहे पूर्णपणे. आणि आम्ही ज्यांच्याकडनं आणतो ते बनवतात दरवर्षीच, ते एक फिक्स आहेत आमचे काका गणपती बनवायचे. त्यांची कसली शाळा असते रे ती गणपती बनवण्याची? मूर्ती शाळा, मूर्ती बनवण्याची शाळा ना. तर असं हे सगळं डेकोरेशन, कोच वगैरे सगळं हलवलं आहे, इकडचे तिकडे तिकडचे इकडे असं चाललं आहे. TV चालू आहे, TVला काय लावायचं तर चाललं आहे विचार. शूटिंग करते म्हणून थांबवलं आहे थोडंसं, कारण त्यातला आवाज येत राहणार. आणि इथून बसलं की पण आमची तुळस दिसते, तुळशीजवळचा दिवा दिसतोय बघा. अंधार भरपूर पडलाय. आणि असं हे वातावरण आहे आजचं.